देवळाली कॅम्प या पंचक्रोशीतील सर्वच रस्त्यांची चाळण झाली. नागरिकांत प्रचंड राग दिसून येतोय. सलग दोन वेळा राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाला संरक्षण मंत्रालय नवी दिल्ली यांच्याकडून स्वच्छ व सुंदर देवळालीसाठी हा पुरस्कार देण्यात आला. मात्र देवळालीतील बहुतांश भागात खड्ड्यांचं तसंच घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. देवळालीतील रविवार आठवडे बाजारातील भरणारा बाजार या बाजारातील रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली. रस्त्यातील खड्डे व त्यातच साचलेल्या घाण पाण्यामुळे डेंग्यूचे रुग्णही वाढत असून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. भाजी विक्रेत्यांकडून पन्नास ते शंभर रुपये पावती ही सर्रासपणे घेतली जाते, परंतु मूलभूत सुविधा जर देता येत नसेल तर ही पावती का घेतात? ठेकेदाराचा आणि कॅन्टोन्मेंट प्रशासनाच्या साटलोट तर नाही ना, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. संबंधित अधिकारी लाडके ठेकेदार व खड्डे मात्र बेकार असं म्हणण्याची वेळ नागरिकांवर आली. नागरिक आपला जीव मुठीत घेऊन बाजार करत असतात. या घाणीमुळे तसंच खड्ड्यांमुळे कोणाची जीवितहानी झाल्यास देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्ड सर्वस्वी जबाबदार राहील, अशी संतप्त प्रतिक्रिया महिला नागरिकांनी दिली.
काम करावं, किती गाळ झालेला आहे, गिराईक येतात, कस काय येणार आहे गिराईक? पडतं ना त्याच्यात, म्हातारे माणसं पडतात, त्यांचे स- पाय सरकतात. सकाळी दोन माणसं पडले, गाडी एक ऍक्टिवा स्लिप झाली तर. कॅन्टीन याची खबरदारी घ्यावं. काही गाळ आहे, पावती घ्यायला तुम्ही बरोबर जेव्हा येतात तेव्हा मग लोकांची सोय बी करा ना तुम्ही काही गोष्टीची.
गाळ झालेला आहे.
पावती घ्यायला तुम्ही येता, पन्नास पन्नास रुपये पावती घेतात, पण गिरायकांची बी सोय करा. कस्टमर कसं काय येणार आहे जाणार आहे इकडे? जर पाऊस एवढा गाळ म्हटल्यावर गिरायक येणारच नाही ना. कस काय बाजारात बसणार आणि बसायचं आणि कस काय विक्री करायची आणि समोरच्यांनी कस काय पावती द्यायची?
तर मी एक मी रेखा चांदणे, देवळाली कॅम्पमध्ये राहणारी नागरिक. स सर्वात प्रथम तर अ, संडे बाजारामध्ये सगळ्यात मोठं घाणीचं म, साम्राज्य पसरलेलं आहे. दुसरी गोष्ट की अ, म्हातारे लोक, वृद्ध लोक हे जाताना येताना पडतात, ते खूप मोठी घाणीचं एकदम अ, प्र हे झालेलं आहे. डेंग्यूची साथ चालू आहे. तर आमचं कॅन्टोन्मेंट प्रशासनाला न- आव्हान आहे का लवकरात लवकर याची दुरुस्ती आहे ती व्यवस्था करावी. दुसरी गोष्ट अ, की आपल्या याच्यामध्ये कॅन्टोन्मेंट बोर्डामध्ये टॅक्स पावती स सर्वजण वसूल करतात, ते ते टॅक्स पावतीच्या टॅक्स पावती घेतात ते सगळं व्यापाऱ्याकडनं, पण त्याची काही त्यांचं आपलं हे काय म्हणतात ते अ, त्यांची व्यवस्था होत नाही आहे. त्यांना कुठं सामान लावायला, व्यापाऱ्यांना भाजीपाला लावायला कुठलीही सुविधा नाही आहे, फक्त टॅक्स वसूल करते. तर कॅन्टोन्मेंट शासनाला ना माझी विनंती आहे तर लवकरात लवकर सर्व काही काम आहे ते जे रस्त्याचे ते व्यवस्थित त्यांनी पार पाडावे, तर आम्ही मोर्चाचं आंदोलन करू सगळे.
संपादकीय विभाग, लोकराज्य न्यूज, देवळाली कॅम्प.